नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आंध्रप्रदेशात जगदलपूर भुवनेश्वर हिराखंड एक्सप्रेसला मध्यरात्री अपघात, 36 ठार. आंध्रप्रदेशातल्या रेल्वे अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना रेल्वे मंत्रालयाकडून 2 लाख रुपयांची मदत जाहीर, पंतप्रधानांकडून दुःख व्यक्त. तामिळनाडूत अनेक ठिकाणी जलीकट्टू या साहसी खेळाला सुरुवात, तामिळी जनतेत प्रचंड उत्साहाचं वातावरण. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काल झालेली भाजपा सेना चर्चा निष्फळ, दोन्ही पक्ष आपापल्या जागांसाठी ठाम. भारतीय बॅडमिंटनपटू सायना नेहवालची मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीच्या अंतिम फेरीत धडक. आणि भारत इंग्लंड दरम्यान कोलकाता इथं आज तिसरा एकदिवसीय क्रिकेट सामना होणार. आणि आता सविस्तर वृत्त. जगदलपूरहून भुवनेश्वरला जाणाऱ्या हिराखंड एक्सप्रेसचे 7 डबे रुळावरून घसरून झालेल्या अपघातात 36 जण ठार तर इतर 100हून अधिक जण जखमी झाले. अपघाताचं गंभीर स्वरूप पाहता मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. आंध्रप्रदेशातल्या विजयानगरम जिल्ह्यात रात्री 11च्या सुमाराला ही घटना घडली. हिराखंड एक्सप्रेसचे इंजिनसह 7 डबे कुनेरू स्टेशनजवळ रुळावरून घसरले. अपघातात जखमी झालेल्यांची संख्या 100हून अधिक असून अनेक जण अडकले गेल्यामुळे मृतांचा आकडा वाढू शकतो असं पूर्व रेल्वे विभागाचे मुख्य जनसंपर्क अधिकारी JP Mishra यांनी सांगितलं. जखमींवर रायगड आणि विजयनगरम इथल्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मृतांप्रती तीव्र दुःख व्यक्त केलं. दरम्यान रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले असून रेल्वे सुरक्षा आयुक्त यांची चौकशी करून आपला अहवाल सादर करतील. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 2 लाख रुपयांची तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांच्या आर्थिक मदतीची घोषणा केली आहे. रेल्वेमंत्रीही वरिष्ठ अधिकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होत आहेत. दरम्यान अपघातग्रस्त कुनेरू हे नक्षलग्रस्त भागात असल्यामुळे नक्षलवाद्यांचा कटही असू शकतो अशी शक्यता व्यक्त होत आहे. पाकिस्तानच्या हद्दीत अनवधानानं गेलेले भारतीय जवान चंदू चव्हाण यांची तब्बल 4 महिन्यांनी काल पाकिस्ताननं मुक्तता केली. चंदू चव्हाण हे धुळे जिल्ह्यातले असून राष्ट्रीय रायफल्सचे जवान आहेत. जम्मू काश्मीरमध्ये मेंढर सेक्टरमध्ये चंदू चव्हाण तैनात असताना 29 सप्टेंबरला त्यांनी चुकून नियंत्रण रेषा ओलांडली होती. काल दुपारी वाघा सरहद्दीवर चंदू चव्हाण यांना भारतीय लष्करी अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलं. चंदू चव्हाण यांच्या सुटकेसाठी भारत सरकारनं सातत्यानं पाठपुरावा केला होता. या सुटकेबद्दल चंदू चव्हाण यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केलेल्या या प्रतिक्रिया.
सुरुवातीपासून आश्वासित केलेलं होतं की आम्ही चंदूला भारतात नक्की परत आणू आणि ते नेहमी आमच्या संपर्कात असायचे आणि त्यांनी आश्वासन आज पूर्ण करून दाखवलं.
सबसे पहला तो भारत सरकार का शुक्रगुजार हूँ और जो प्रयास किए गए हैं, हमारे जो MOS साहब है, डॉक्टर सुभाष भामरे साहब, तो उन्होंने जो प्रयास किए हैं तो उनके ज़िंदगी भर मैं ऐसा नहीं भूलूंगा. जब तक मेरी जान रहेगी तब तक मैं उनके साथ ही रहूंगा और उनको मैं thank you बोल के समाप्त नहीं करूंगा. और जो DGMO level पर जो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंदू चव्हाण यांचं स्वागत केलं असून त्यांच्या सुटकेसाठी केंद्र सरकारनं केलेल्या प्रयत्नांबद्दल आभार व्यक्त केले. 2 वर्षांच्या बंदीनंतर तामिळनाडूमध्ये जल्लीकट्टू या पारंपरिक साहसी खेळाचं आयोजन तामिळनाडू सरकारनं केलं आहे. मुख्यमंत्री ओ पन्नीरसेल्वन यांच्या हस्ते मदुराई इथं होणारा मुख्य कार्यक्रम आता लगतच्या दिंडीगुल या जिल्ह्यात होईल. तामिळनाडूचे प्रभारी राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काल चेन्नईमध्ये जल्लीकट्टू आयोजनाबाबतच्या अध्यादेशावर स्वाक्षरी केली. त्याआधी केंद्रीय गृहमंत्रालयानं काल या अध्यादेशाच्या मसुद्यावर शिक्कामोर्तब केलं होतं. हा अध्यादेश जारी झाल्यामुळे राज्यातल्या युवा वर्गानं तसंच विविध संघटनांनी आंदोलनाचा मार्ग सोडून देऊन शांतता राखावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. पोंगल या सणानिमित्त तामिळनाडूमध्ये जल्लीकट्टू हा खेळ खेळला जातो. यावेळी विशिष्ट प्रजातीचा शक्तिशाली बैल जनसमुदायात मोकळा सोडला जातो. या बैलाचं वशिंड दोन्ही हातांनी पकडून बैलाला काबूत आणण्याचा हा खेळ तामिळ नागरिकांमध्ये लोकप्रिय आहे. गेल्या 3 वर्षांपासून बंदी असल्यामुळे राज्यात मोठा जनक्षोभ उसळला होता. तामिळ जनतेच्या सांस्कृतिक आकांक्षांचा केंद्र सरकारला आदर आहे अशी प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान जल्लीकट्टूला कायदेशीर मान्यता देण्यासाठी तामिळनाडू सरकारनं जारी केलेल्या अधिसूचनेला न्यायालयात आव्हान मिळू शकतं याचा अंदाज बांधून राज्य सरकारनं आधीच काल सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केलं आहे. महाधिवक्त्यांच्या विनंतीनुसार या प्रकरणी किमान आठवडाभर कोणताही निकाल न देण्यास सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिली आहे. शासनाच्या पायाभूत सुविधा आणि बांधकाम प्रकल्पांमध्ये भारतीय बनावटीच्या पोलादाचा जास्तीत जास्त वापर करण्यासंबंधी सर्व संबंधित मंत्रालयांना सूचना केल्या आहेत अशी माहिती केंद्रीय पोलाद मंत्री चौधरी बिरेंद्र सिंग यांनी काल दिली. मुंबईत आयोजित पहिल्या राष्ट्रीय पोलाद ग्राहक परिषदेच्या बैठकीत ते बोलत होते. लोखंड आणि पोलादाचा पुरवठा, उपलब्धता, त्याचा दर्जा आणि बाजारातील मागणी या विषयांवर ही परिषद सरकारला मार्गदर्शन करते. या बैठकीला पोलाद उद्योगातल्या कंपन्यांचे प्रतिनिधी, उत्पादक उपस्थित होते. पोलाद उत्पादनात भारताचा तिसरा क्रमांक असला तरी देशांतर्गत पोलाद वापर प्रतिव्यक्ती केवळ 60 किलोच आहे. त्यामुळे देशांतर्गत पोलाद वापर वाढावा यासाठी मंत्रालयातर्फे विविध मार्गांची चाचपणी सुरू आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी शिवसेना आणि भाजपा यांच्यातल्या युतीबद्दलची कोंडी अद्याप कायम आहे. दोन्ही पक्षांमधल्या चर्चेची तिसरी फेरी काल झाली. दोन्ही पक्षांनी जागा वाटपाबाबतचे परस्परांचे प्रस्ताव फेटाळून लावले, अशी माहिती शिवसेना नेते अनिल देसाई आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी बैठकीनंतर दिली. 227 जागांपैकी 114 जागांचा भाजपाचा हट्ट कायम आहे, तर भाजपाला निव्वळ 60 जागा द्यायची शिवसेनेची भूमिका आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दोघं सर्वोच्च नेतेच युतीबाबत निर्णय घेतील असा निष्कर्ष काल निघाल्याचं देसाई आणि शेलार यांनी सांगितलं. येत्या 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार असून त्याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पाविषयी अनेक अपेक्षा जनसामान्यांकडून व्यक्त होत आहेत.
हँडिकॅप आहे. मला प्रवास करणं झेपत नाही, म्हणजे ट्रेनी वगैरे प्रवास करायला होत नाही. तिथे खूप खूप शिड्या असतात, पुन्हा खूप गर्दी असते, त्याच्यामध्ये आम्ही चालू शकत नाही. तर गव्हर्मेंटनी त्याच्यासाठी, म्हणजे माझ्यासारखे पण काही लोक आहेत, त्यांना जॉबसाठी इकडे तिकडे जावं लागतं. गव्हर्मेंटनी त्यांच्यासाठी चांगले म्हणजे रस्ते, त्यांच्या प्रवासाची सुखसोयी सुविधा करावी.
कुठे बाहेर जर आम्ही गेलो ऑफिसच्या निमित्ताने, काही कामाच्या निमित्ताने, तर आज आम्हाला बाहेर चांगले स्वच्छतागृह, प्रसाधनगृह तिथे नसतात. पुरुषांसाठी तर भरपूर जागी उपलब्धता असते, पण महिलांसाठी सुरक्षित, आरोग्यदायी, स्वच्छ असे शौचालय, प्रसाधनगृह असे नसतात. तर सरकारना अशी विनंती आहे की जागोजागी महिलांसाठी सुरक्षित असे चांगले प्रसाधनगृह बनवावे.
आम्ही सर्व मुली गावाकडून शिक्षणासाठी शहरांकडे येतो, पण आम्हाला वसतिगृह उपलब्ध नसल्यामुळे अनेक अडचणी येतात. तरी सरकारने वसतिगृहे बांधून द्यावीत अशी मी त्यांना विनंती करते.
आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सा PHC आणि RH लेवलवर प्रत्येक रुग्णाला मिळावी यासाठी त्या रुग्णालयांना तसे फंड गेले पाहिजेत. तसेच जिल्हा स्तरावर सुद्धा जशी जिल्हा शासकीय रुग्णालय असतात तशाच पद्धतीची शासकीय आयुर्वेद रुग्णालय सुद्धा निर्माण झाली पाहिजेत. त्याच्यासाठी या बजेटमध्ये काहीतरी फंड निर्माण व्हावेत अशी आम्हाला आयुर्वेदीय वैद्य म्हणून खूप अपेक्षा आहे.
गृहिणी म्हणून माझी अशी अपेक्षा आहे की सगळ्यात पहिले महागाईचा दर हा कमी झाला पाहिजे.
डिजिटल जो कर रहे हो तो आप बैंक चार्जेस जो क्रेडिट कार्ड्स में, डेबिट कार्ड्स में लेते हैं वो ज़रा कम कीजिए, ताकि आदमी लोग मोर डिजिटल यूज़ करने का हम लोग ये करें, अपने आदमी लोग को प्रोत्साहन करें। That's more motive about it.
सामान्य माणसांची ही अपेक्षा आहे की टॅक्समध्ये थोडीफार राहत असावी, बाकी पण जे बेनिफिट्स सामान्य जनताला भेटतात ते सगळ्यामध्ये काहीतरी चांगली अपेक्षा असावी अशी बजेटमध्ये सर्वांची इच्छा आहे आणि तीच अपेक्षा करतो आणि तीच विनंती आहे आपले माननीय मुख्यमंत्री साहेबांना, अर्थमंत्री साहेबांना की सामान्य माणसांना काय भेटू शकणार तसं काहीतरी बेनिफिट करावं.
बजट जो है इस बार कुछ गरीबों के लिए भी सोचना चाहिए सरकार को. मेरी उम्मीद है कि अगर किसानों के कर्ज माफ़ हो जाएं जितने ज़्यादा कर सकें और कॉरपोरेट्स डेट्स को राइट ऑफ करने की जगह किसानों के लोन को राइट ऑफ कर दे तो बहुत अच्छा होगा.
मागच्या महिन्यापासून आणखीन सिलेंडरचा भाव वाढलेले आहे, 600 रुपये देतोय आणि थोडंसं ते तरी कमी व्हावं. थोडं भाज्या गिज्या स्वस्त आहे, ठीक आहे, पण अजूनही थोडं महागाई वाढतेच आहे मला तरी एक गृहिणी म्हणून, पण अजूनही थोडंसं इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे. गव्हर्नमेंटकडनं अजूनही अपेक्षा आहे.
जे जीवनावश्यक आवश्यक गोष्टी आहे त्यांचे भाव कमी, कांद्या बटाट्याचे तर भाव वाढत चाललेले आहे. जे जीवनावश्यक प्रत्येक गोष्ट कमी झालीच पाहिजे.
येत्या प्रजासत्ताक दिनी दिल्ली इथं राजपथावर होणाऱ्या पथसंचलनासाठी महाराष्ट्रातील 23 NCC कॅडेट्सची निवड झाली आहे. छावनी भागातील DG NCC parade ग्राउंडवर प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभरातील NCC कॅडेट्ससाठी सराव शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. या शिबिरात दररोज पथसंचलनाचा सराव आणि विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. आतापर्यंत ड्रिल स्पर्धा, राष्ट्रीय एकात्मता जागरूकता कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धा, राजपथ पथसंचलन निवड स्पर्धा, पंतप्रधान रॅली मानवंदना निवड स्पर्धा या स्पर्धांमध्ये महाराष्ट्रातील कॅडेट्स सहभागी झाले. सर्वोत्तम संचलनासाठी दिला जाणारा पंतप्रधान बॅनर हा बहुमान 27 जानेवारीला घोषित होईल. मागच्या 25 वर्षात 17 वेळा पंतप्रधान बॅनर पुरस्कार महाराष्ट्राला मिळाला असून यावर्षीही तो राज्याला मिळेल असा विश्वास कर्नल एस गणपती यांनी व्यक्त केला. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं असून यात निवडणूक प्रक्रियेत काही सुधारणा करण्याची विनंती केली आहे. गेल्या 7 वर्षांपासून निवडणूक प्रक्रियेत टोटलायझर मशीनचा वापर करण्याची विनंती निवडणूक आयोगाकडे करत आहोत, मात्र अद्यापही ती मागणी पूर्ण झाली नाही. तसंच 3 सप्टेंबर 2009 साली लिहिलेल्या पत्रानुसार मी सुचवलेल्या सुधारणा सरकारला कळवल्याचं निवडणूक आयोगानं मला कळवलं आहे, असं त्यांनी त्यांच्या पत्रात म्हटलं आहे. विशेषतः मतमोजणीच्या वेळी उमेदवाराला कोणत्या गावातून कोणत्या प्रभागातून किती मतं मिळाली हे समजता कामा नये, त्यामुळे आपसातील वैमनस्य वाढतं असंही त्यांनी पत्रात म्हटलं आहे. या पत्राच्या प्रती अण्णा हजारे यांनी अर्थमंत्री अरुण जेटली आणि निवडणूक आयोगालाही पाठवल्या आहेत.
बीडमध्ये गेल्या वर्षी चांगला पाऊस झाल्यानं जिल्ह्यातलं तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. केंद्र सरकार आणि स्थानिक बाजार समित्यांच्या वतीनं सुरू केलेल्या तूर खरेदी केंद्रामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सरकारनं जाहीर केलेला हमीभाव मिळत असल्यानं तूर विक्रीसाठी मोठी गर्दी दिसून येत आहे. जिल्ह्यात 6 ठिकाणी नाफेडच्या वतीनं तूर खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. तुरीमधली आर्द्रता तपासून खरेदी होत आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना टोकन देऊन खरेदीची तारीख दिली जाते. आलेल्या मालाचं वजन करून शेतकऱ्यांना 4025 आधारभूत किंमत अधिक 425 असे मिळून एकूण 5050 रुपयांचा धनादेश दिला जात आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातले अनधिकृत कत्तलखाने बंद करण्यात यावेत आणि गोहत्या बंदी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी या मागण्यांसाठी काल हिंदू जनजागरण समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. सोलापूर शहर आणि परिसरात अवैधरित्या अनेक कत्तलखाने उभारण्यात आले आहेत. तसंच परराज्यातून मोठ्या प्रमाणात गाई, म्हशी आणि बैलांना आणून त्यांची कत्तल करून गाईचं मांस मुंबई, पुणे, हैदराबाद इथं पाठवलं जातं. यामुळे परिसरात घाणीचं साम्राज्य असून त्याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. हे कत्तलखाने बंद करावेत या मागणीला विविध हिंदू संघटनांनी पाठिंबा दिला आहे. पुण्यातल्या आझम कॅम्पसमधल्या अँग्लो उर्दू शाळेत पुणे अग्निशामक दलाच्या वतीनं आग लागल्यानंतर बचावासाठी करायच्या उपाययोजना आणि आग विझवण्याच्या प्रात्यक्षिकांचा कवायत सराव करण्यात आला. यावेळी पुण्याचे मुख्य अग्निशामक अधिकारी प्रशांत रणपिसे, सेफ किड्स फाउंडेशनचे डॉक्टर सिंधिया पिंटो, हनिवेल विकास चड्ढा आदी मान्यवर उपस्थित होते. आगीच्या आपत्तीमध्ये मुलांनी काय करावं याचं मार्गदर्शन करणारं पुस्तक मुलांना देण्यात आलं. आग कशी विझवावी, लोकांना कसं वाचवावं याचं प्रात्यक्षिक यावेळी देण्यात आलं. या कवायत सरावाच्या वेळी अँग्लो उर्दू शाळेतले 300 विद्यार्थी उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातल्या बागणी इथं दूध संकलन केंद्रावर अन्न आणि औषध प्रशासनानं टाकलेल्या छाप्यात 10 लाख रुपये किमतीची दूध पावडर आणि खाद्यतेल जप्त करण्यात आलं. दूध भेसळीबाबत ही कारवाई करण्यात आली. यावेळी कृत्रिम दुधासाठी वापरलं जाणारं 60,000 रुपये किमतीचं पांढरं द्रावण ओतून नष्ट करण्यात आलं. सहाय्यक आयुक्त SB Kondgire यांनी प्रसारमाध्यमांना या कारवाईची माहिती दिली. संस्कृत भाषा श्रीमंत आणि प्रगल्भ असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं या भाषेतल्या अद्वितीय ज्ञानाचा प्रसार करण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन नागपूरच्या विश्वेश्वरय्या तंत्रज्ञान संस्थेचे अध्यक्ष विश्राम जामदार यांनी काल केलं. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या महाकवी कालिदास संस्कृत व्रती राष्ट्रीय पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावर्षी वाराणसीचे भागीरथ त्रिपाठी यांना हा पुरस्कार देण्यात आला. विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर उमा वैद्य यांनी हा पुरस्कार प्रदान केला.
त्रिपाठी यांचे चिरंजीव आशापती शास्त्री यांनी पुरस्कार स्वीकारला. संस्कृत भाषा संवर्धनासाठी समाजातल्या विविध संस्थांनी संस्कृत संमेलनाचं आयोजन करावं असं आवाहन कुलगुरू उमा वैद्य यांनी यावेळी केलं. पंतप्रधानांच्या काळा पैसा आणि भ्रष्टाचाराविरोधात असलेल्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी तसंच कॅशलेस व्यवहाराला चालना देण्यासाठी रामशेठ ठाकूर आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल आणि खारघर मॅरेथॉन कमिटी यांच्या वतीनं खारघरमध्ये आज राज्यस्तरीय खारघर मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. अभिनेत्री सुधा चंद्रन यांच्या हस्ते सकाळी उद्घाटन झालं. Run to promote cashless transaction हे या मॅरेथॉनचं घोषवाक्य होतं. राज्यस्तरीय आणि रायगड जिल्हास्तरीय तसंच कॉर्पोरेट ग्रुप आणि खारघर दौड अशा प्रकारचं या मॅरेथॉनचं आयोजन होतं. यावेळी स्पर्धकांनी कॅशलेस ट्रान्झॅक्शन, बेटी बचाव, गड स्वच्छता आणि संवर्धन, परिसर स्वच्छता, झाडे लावा असे विविध फलक हातात घेऊन स्पर्धेत भाग घेतला. बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिनं सारावाक इथं सुरू असलेल्या मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरीची अंतिम फेरी गाठली आहे. उपांत्य फेरीत तिनं हाँगकाँगच्या यिप पुई यिन हिचा 21-13, 21-10 असा पराभव केला. अंतिम फेरीत तिची गाठ थायलंडच्या पोर्नपावी चोचुवांगशी पडणार आहे. भारत आणि इंग्लंड दरम्यान आज कोलकाता इथं ईडन गार्डन मैदानावर तिसरा एकदिवसीय क्रिकेट सामना होणार आहे. 3 सामन्यांच्या मालिकेतले 2 सामने आधीच जिंकून भारतानं मालिकेत आघाडी घेतली आहे. पुणे आणि कटक इथले पहिले 2 सामने भारतानं जिंकले असले तरी या दोन्ही सामन्यात भारतीय संघाच्या सलामीवीरांनी निराशाजनक कामगिरी केली आहे. भारतीय वेळेनुसार दुपारी 1:30 वाजता हा सामना सुरू होणार आहे. वर्ष 2016 हे जगातलं सर्वात उष्ण वर्ष म्हणून नोंदवलं गेलं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या हवामान संस्थेनं दिलेल्या माहितीनुसार या वर्षात जगभरात तापमान सरासरीपेक्षा 1.1 टक्क्यांनी वाढलं होतं. कार्बन डायऑक्साईड आणि मिथेनचं प्रमाण वाढल्यानं तापमान वाढ झाल्याचं जागतिक हवामानशास्त्र विभागाचे सरचिटणीस पेटेरी तालास यांनी म्हटलं आहे. या तापमान वाढीचा सर्वाधिक विपरीत परिणाम आर्क्टिक आणि अंटार्क्टिक खंडावर पडला असून ग्लेशियर वितळत असल्याचं त्यांनी सांगितलं. या हवामान बदलामुळे 2015 या एकाच वर्षात 113 देशांमधले 19 दशलक्षहून अधिक लोक विस्थापित झाल्याचं या संस्थेनं म्हटलं आहे. पॅसिफिक महासागरातल्या सोलोमन बेटांना आज सकाळी भूकंपाचा जोरदार धक्का बसला. रिश्टर स्केलवर याची तीव्रता 8 अशी नोंदवली गेली असून त्यामुळे नजीकच्या बेटांवर सुनामी येण्याची शक्यता पॅसिफिक सुनामी इशारा केंद्रानं व्यक्त केली आहे. सोलोमन बेटांमधल्या पापुआ न्यू गिनिया या बेटावरील आरावा हे या भूकंपाचं केंद्रबिंदू असून अद्याप जीवितहानीबाबत कळू शकलेलं नाही. पॅसिफिक महासागरातल्या भौगोलिकदृष्ट्या जागृत रिंग ऑफ फायर या भागात सोलोमन बेटं स्थित आहेत.
उत्तर भारतात अद्यापही तीव्र थंडीची लाट आहे. काश्मीर खोऱ्यात तसंच हिमाचल प्रदेशमध्ये गेल्या काही दिवसात हिमवृष्टी होण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानाच्या सरासरीत वाढ झाली आहे. कोकणात काही भागात तापमानात वाढ झाली आहे. थंडीचा जोर कमी झाला आहे. नाशिक, अहमदनगर या भागात मात्र अद्यापही कडाक्याची थंडी जाणवत आहे. येत्या 24 तासात राज्यातल्या बहुतांश भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. आंध्रप्रदेशात जगदलपूर भुवनेश्वर हिराखंड एक्सप्रेसला मध्यरात्री अपघात, 36 ठार. आंध्रप्रदेशातल्या रेल्वे अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना रेल्वे मंत्रालयाकडून 2 लाख रुपयांची मदत जाहीर, पंतप्रधानांकडून दुःख व्यक्त. तामिळनाडूत अनेक ठिकाणी जलीकट्टू या साहसी खेळाला सुरुवात, तामिळी जनतेत प्रचंड उत्साहाचं वातावरण. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काल झालेली भाजपा सेना चर्चा निष्फळ, दोन्ही पक्ष आपापल्या जागांसाठी ठाम. भारतीय बॅडमिंटनपटू सायना नेहवालची मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीच्या अंतिम फेरीत धडक. आणि भारत इंग्लंड दरम्यान कोलकाता इथं आज तिसरा एकदिवसीय क्रिकेट सामना होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.